वाळूज MIDCतील रांजणगाव मधील कपिल पिंगळे या तरुणाची 7 दिवसांपूर्वी हत्या करण्यात आली होती. या हत्येतील मुख्य आरोपीस तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलंय.
पिंगळे यांचा खून शिवराम ठोंबरे यांनी मेन आरोपी यांनी केला. त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यासाठी आम्ही साहेबाकडे आले.
302चा गुन्हा.
302चा.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व इतर सर्व पक्ष कार्यकर्त्याच्या वतीने आम्ही पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. यामध्ये विशेष करून कपिल पिंगळे या उमद्या कार्यकर्ता या ठिकाणी निर्घृण हत्या करण्यात आली होती आणि निर्घृण हत्या करण्यामध्ये त्यामध्ये शिवराम ठोंबरे हा सूत्रधार आहे आणि त्याच्या माध्यमातून हा खून करण्यात आला असा विश्वास कपिल पिंगळे यांचे वडील सुदाम पिंगळे व त्याच्या नातेवाईक व त्यांच्या आईचा आहे आणि सर्व गावकऱ्यांसुद्धा विश्वास आहे की याला सूत्रधार म्हणून शिवराम ठोंबरे, त्यामुळे शिवराम ठोंबरे यांना त्वरित अटक करण्यात यावी, शिवराम ठोंबरे याच्यावर 302चा गुन्हा दाखल करण्यात यावे या मागणीसाठी आम्ही CP साहेबाकडे आलो होतो आणि CP साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की मी 100% त्यांना कारवाई करेल, आरोपींना मी कधी सोडणार नाही आणि यासाठीच त्यांनी हा तपास ECP crime व ECP crime DCP साहेबांकडे वर्ग केलेला आहे आणि यापुढं उच्चस्तरीय चौकशी लावून योग्य त्या जे कोणी आरोपी असेल त्यांना कडक शिक्षा करावी असे शब्द मला CP साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्व पक्षीय कार्यकर्ते आलेलो आहोत. त्यातर्फे आम्ही या ठिकाणी CP साहेबांना मागणी केली आणि यापुढे जर अटक नाही झाली तर भविष्यात मोठे आंदोलन करू असे सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगितलेले आहे.